नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी एवढा छान पाऊस झाला, रात्रभर पाऊस होता. काल दुपारी 6 वाजल्यापासून जे पाऊस सुरू होता ते रात्रभर पाऊस पडला आणि सकाळी 12 वाजेपर्यंत पण पाऊस होता. आता थोडासा उघडलेला आहे पाऊस. तर आता दुपारचे 1 वाजलेले आहेत. आम्ही गावाकडून आलो आहोत. तर काल तर किराण्याचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता घरातली सगळी डीप क्लिनिंग केली आहे, त्याचा एवढा व्हिडिओ मला शूट करता आला नाही. जे थोडा थोडा केला आहे मी तुमच्यासोबत त्या क्लिप शेअर करणारच आहे. तर थोडी पावसाची काल मी क्लिप काढली होती, ती तुमच्यासोबत शेअर करते आणि थोडं थोडं जे मी शेअर केलं आहे ते सर्व दाखवते मी तुम्हाला शूट केलेलं. तर इथे मी बेडरूम वगैरे सर्व थोड्यापैकी आवरले होते आणि हे बघा किती कडकडीत ऊन पडलेलं आहे बाहेर, खूप गरमी होत होती. बेडरूम वगैरे थोड्यापैकी आवरलं होतं आणि त्या खोक्यामध्ये माझ्या साड्या ठेवल्या आहेत मी तुम्हाला नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथे बघा ओवीने सर्व घरामध्ये किती रमणा केला होता आणि गावाकडून आल्यामुळे घर पण खूप घाण झाले होते. इथे मी सगळे भांडे वगैरे सर्व क्लीन करण्यासाठी रॅकवरचे सगळे काढून ठेवले होते खाली आणि रॅक एका साईडला घेऊन रॅकच्या खाली झाडून वगैरे घासून वगैरे पुसून कोरडा करून गॅस लावून ठेवला होता जागेवर. आणि नंतर मी हे खालचे सर्व भांडे वगैरे सगळे घासले होते. बाहेर बघा किती ऊन पडलं होतं, खूप गरमी होत होती. आणि नंतर आमच्या घरी पाहुणे पण येणार होते, त्यामुळं खूप पटपट आवरायचं पडलं होतं मला. इथं देवघर वगैरे पण खूप धूळ झाला होता, कारण एक महिना घर बंद होतं, त्यामुळे खूप घरामध्ये असं धूळ वगैरे आलेली होती. आणि उन्हाळा असल्यामुळं सर्व थोडी जरी हवा आली तरी घरामध्ये धूळ येणारच झाली. तर दुसऱ्या खिडकीतून इकडला व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे बाहेरला. बाहेर बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम छान झाडे वगैरे आहेत. नंतर मी थोड्या वेळाने ओवीला वगैरे सर्व आम्ही नाश्ता वगैरे केला होता, नाश्त्याचं बनवलं होतं सकाळी सकाळी. आणि मी नंतर भांडे घासायला सुरुवात केली होती. तर इथे माझ्याकडे शूटिंग वगैरे करण्यासाठी काही नसल्यामुळे मोबाईल मी एका साईडला ठेवला होता. तर त्यामध्ये फक्त बेसिंग वगैरे आणि मी थोडेसे भांडे घासायला दिसत होते. थोडीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केली आहे. खालचे सगळे भांडे मी थोड्या वेळानं घासून घेतले होते आणि स्वच्छ वगैरे धुवून काढले होते.
तर इथे आमच्या घरी पाहुणे आले होते, ओवीची आत्या आली होती. तर मी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केला होता. तर बघा इथे पुरणपोळी कशी झालेली आहे नक्की कमेंट करून सांगा. व्ह्यूज तर खूप येतात व्हिडिओला, 100, सध्या तर 100-200 येतात, पण कमेंट फार कमी असतात. कमेंट करत जा, व्हिडिओला शेअर करत जा, लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर इथे पुरणाच्या पोळ्या बनवत होते मी आणि बघा पोळी कशी टम फुगली आहे. हे पुरण आहे आणि इथे पीठ वगैरे मळून ठेवलं होतं मी. पोळ्या तयार आहेत, आमटी तयार आहे, भात बी लावला होता कुकरमध्ये आणि इथं माझा स्वयंपाक होत आला होता. तर नंतर इथं आमच्या ओवीची आत्या आली होती, तर ओवीची आत्या इथे रस करीत होत्या. त्या उस्मानाबादला राहतात ओवीच्या आत्या, तर पहिल्यांदाच घरी आल्या होत्या आमच्या. तर बघा रस करत आहेत. ओवी त्यांना आंबा मागत होती खाण्यासाठी. ओवीला आंबा खूप आवडतो. इथे भजे, कुरवड्या, पापड्या केलेल्या आहेत मी. आणि इकडे ओवीचे पप्पा आणि नंदीचा मुलगा बसले होते आणि ओवी त्यांना जाऊन आंबा देत होते. आत्याकडून आंबा घेत होती आणि नंतर आत्याला देत होती जाऊन. नंतर स्वयंपाक वगैरे रेडी झाला, आम्ही जेवण वगैरे केलं आणि आम्ही डीमार्टला गेलो शॉपिंग करण्यासाठी, कारण गावून आल्यामुळे सगळी शॉपिंग संपली होती घरातली. तर ओवी बघा इथे कशी बसली आहे ट्रॉलीमध्ये, तर तिला खूप मजा वाटत होती. इथून हा व्लॉग संप.